जाताना सर्प दिसला त्याला, त्याला मारला. ते तिकडे मासे मिळणार म्हणून त्या सात बावड्यात गेला. सात बावड्यात गेला की नाही, जिलेटीन टाकले, एकाचे डोळे, एकाचा हात गेला.
हां.
पांडवकालीन सात बावड्या कुठे आहेत? काय आहे त्यांचं रहस्य? आम्ही चाललोय तेच शोधायला.
इथलंच गेलं दोघे जण हे जिलेटिन टाकायला, ऐकलं.
हां.
तर इथे आमचं मेन देव हे आहे देवस्थान गाडा.
हां.
ह्या पाण्याखाली दडलंय काय? कोणतं रहस्य आणि कोणतं गुपित आहे? लवकरच भेटीला येत आहे पूर्ण व्हिडिओ.
पण ते तुम्हाला पण माहिती नाही, मला पण धड माहिती, सांगण्यावरून मी तुम्हाला सांगितलं, असं आहे ना.
हां.
हे पण आपलं देवस्थान लय मोठं.